नमस्कार, आज आपण नेहमीपेक्षा वेगळी साऊथ इंडियन स्टाईलमध्ये बनवलेली चिकन कोरमाची रेसिपी बघणार आहे. तर चला मग वेळ ना वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर ग्रेव्हीसाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी 2 चम्मच फुटाणे डाळ, 1 चम्मच बडीशेप, 1 चम्मच जिरे, 2 ते 3 लवंगा, 1 वेलची आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरती ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. नंतर थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करून घेऊया आणि त्यामध्ये 2 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच धनेपूड हे ॲड करून एकदम मस्त बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. नंतर सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी ओलं खोबरं, अद्रक आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ह्यामध्ये पाणी ॲड करून मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये 5 ते 6 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये दालचिनी, लवंग, वेलची, तमालपत्र, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि बारीक स्लाइस करून घेतलेला कांदा घ्यायचा आहे. तो कांदा आता मस्त भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. तुम्ही विचार करू शकता की चिकनमध्ये कढीपत्ता कसा काय म्हणून, तर साऊथ इंडियन्सची स्पेशालिटीच आहे की चिकनमध्ये देखील ते कढीपत्ता ॲड करतात, खूप मस्त फ्लेवर येतो. तर आता कांदा भाजून झाला आहे, त्यामध्ये आपण बारीक केलेला जो मसाला होता तो ॲड करून घ्यायचा आहे आणि मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. नंतर एक टोमॅटो स्लाइस करून घेतला आहे, ते देखील ॲड करून मस्त असं मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि मस्त ते मसाले पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून परतून घेऊया. आता ह्यामध्ये अर्धा किलो मीठ आणि हळद लावून मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन ॲड करून घ्यायचं आहे. ते चिकन आता मसाल्यांसोबत छान असं परतून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडासा पुदिना ॲड करून घ्यायचा आहे. पुदिना ॲड करून झाल्यानंतर त्यावरती आपण आता प्लेट झाकून 5 मिनिटासाठी चिकन आपण शिजवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे चिकनला. आता ते हलक्या अशा हाताने आपण परतून घेऊया. आता ह्यामध्ये आपण ओल्या नारळाची जी पेस्ट बनवली होती ते ॲड करून घ्यायचे आहे आणि मस्त आता ती मसाला आणि चिकन सर्व एकत्र परतून मिक्स करून घेऊया. नंतर ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे कन्सिस्टन्सी चेक करून तेवढं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि मस्त आता हे मिक्स करून घेऊया.
छान एकत्र मिक्स करून झालं आहे. ह्यामध्ये 1 ते 2 चम्मच लिंबाचा रस ॲड करून घ्यायचा आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर आणि 2 ते 4 पुदिन्याची पानं देखील ॲड करायची आहेत. आता हे मिक्स करून ह्यावर आपण आता कुकरचं झाकण लावून घेणार आहे. ह्यावरची शिट्टी लावून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करून ठेवायचा आहे. एकापेक्षा जास्त शिट्ट्या केल्या की चिकन जास्त शिजलं जातं आणि रबरसारखी त्याची टेस्ट होऊन जाते. आता कुकरची वाफ निघाली आहे. आपण आता ते झाकण ओपन करून बघणार आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. ही चिकन परोठा, राईस आणि चपातीसोबत खूपच टेस्टी लागतं. नक्की तुम्ही नेहमीपेक्षा वेगळी ही चिकनची ग्रेव्ही ट्राय करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी वाटली आणि चॅनल आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.